नमस्कार. वसु आत्या खूपच चिडलेली असते. वसु आत्या म्हणते, राखीची शपथ घेऊन सांगते विक्रम, तुझं हे आनंदी कुटुंब मी कायमचं उद्ध्वस्त करेन. तू या कुटुंबासाठी तू माझा अपमान केलास, माझ्याशी ज्या पद्धतीने वागलास ना ते मी कधीच विसरणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, काव्या आणि मानिनी म्हणत असतात, काही करून आपण या दोघींना राबवून घ्यायचं, काही झालं तरी या दोघींना मोलकरीण घरातलं बनवायचं. तेवढ्यात नंदिनी बोलते, काव्या काय चाललंय तुझं? काव्या त्या आपल्यापेक्षा मोठ्या आहेत आणि त्यांच्याशी अशा पद्धतीने वागलेलं मला चालणार नाही. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काय चाललंय नंदिनी तुझं? अगं असं नको वागूस, त्यांना धडा शिकवलाच पाहिजे. आणि तेव्हा मात्र नंदिनी काहीच बोलत नाही. नंदिनी एकदम शांत असते. गणपती बाप्पा येणार म्हणून तयारी चालू असते. त्याच वेळेला जीवा सगळं घर नटवत असतो. तेवढ्यात नंदिनीच्या चेहऱ्याकडे त्याचं लक्ष जातं. त्यावेळेला तो नंदिनीला विचारतो, नंदिनी काय झालंय? नंदिनी तुमचा चेहरा का पडलाय? तेव्हा नंदिनी बोलते, जीवा जीवा आई आणि काव्या वसुताईंच्या बाबतीत जे काही वागणार आहे ते चुकीचं आहे. काही झालं तरी वसु आत्यांच्या बाबतीत असं काही व्हायला नको, माझी अजिबात इच्छा नाही. खरं सांगायचं तर वसु आत्यांना असं मोलकरणीसारखं राबवून घेणं मला पटत नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी अगं काय चाललंय काय तुझं? अगं ज्यांनी तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, ज्यांनी तुला त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्याच लोकांना परत तू वाचवण्याचा प्रयत्न करतेस. अगं त्या लोकांना त्यांच्या पापाची शिक्षा मिळू देत. जोपर्यंत त्यांना त्यांच्या पापाची शिक्षा मिळत नाही तोपर्यंत आपण गप्प बसायचं नाही. तेव्हा नंदिनी बोलते, पण मला हे नाही पटत. खरं सांगू का, हे पटण्यासारखंच नाही आहे. प्लीज प्लीज तुम्ही विचार करा ना. तेव्हा मात्र मोठ्यानी जीवा बोलतो, नंदिनी खरंच खरंच तुला मानलं पाहिजे नंदिनी. नंदिनी तू असा कसा काय विचार करू शकतेस मलाच कळत नाही. तुझ्यासारखं मोठं मन माझं नाही आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो जीवा, आणि खरं सांगायचं तर त्या स्वभावाच्या बाबतीत आपण काहीच करू शकत नाही. पण प्लीज प्लीज जीवा जरा तरी विचार करा, तुम्ही असं वागू नका प्लीज. तेव्हा मात्र जीवा चांगलाच हादरलेला असतो. जीवाला काय बोलावं तेच कळत नसतं. जीवा मोठ्याने बोलतो, हे सर्व थांबलंच पाहिजे. खरं सांगायचं तर नंदिनी तुला काळजी करायची गरज नाही. तेवढ्यात वसु आत्या आणि रम्या तिथून जात असतात. त्याच वेळेला जीवा मोठ्याने बोलतो, कुणीकडे चाललात तुम्ही?
तेव्हा लगेच वसु आत्या बोलते, जीवा अरे तू तुझ्या आत्याशी बोलतोयस? तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो ना, ज्या आत्याने माझं आयुष्य बर्बाद केलं, ज्या आत्याने जे काही केलंय ना ते मी कधीच विसरू शकत नाही. आत्या तू जर का जरा तरी विचार केला असतास तर हे सर्व थांबलं असतं, पण तू मात्र माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी वसु आत्या बोलते, जीवा अरे मी चुकले, मी माफी मागितली ना, सारखं सारखं तेच तेच बोलतोस कशाला? तेव्हा लगेच जीवा बोलतो, मी तुम्हाला क्षणाक्षणाला त्या गोष्टीची आठवण करून देईन, तुम्हाला त्या गोष्टीची क्षणाक्षणाला आठवण झाली ना तरच तुम्ही सुधाराल, पण मला नाही वाटत की तुम्हाला त्याचं काही दुःख वाटेल, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही सुधारणार नाही याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा प्लीज शांत व्हा. तेवढ्यात पार्थ आणि काव्यासुद्धा तिथे आलेले असतात. त्यावेळेला वसुआत्या बोलते, जीवा अति तोंड सोडू नकोस. त्यावेळेला पार्थ बोलतो, का तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही वागायचं आणि आम्ही मात्र काहीच करायचं नाही, हे बरं आहे वसुआत्या. खरं सांगायचं तर वसुआत्या तुझ्यासारख्या बाईला या घरात राहू दिलं हेच चुकलं. खरं तर तुला या घरातून धक्के मारून बाहेर काढलं पाहिजे होतं. आज घरात विघ्नहर्ता येणार आहे आणि खरं सांगायचं तर विघ्नहर्त्याच्या कृपेने घरातील विघ्न दूर होणार होतं, पण नंदिनीला काय सुदबुद्धी सुचली आणि तुझ्यासारख्या बाईला तिने या घरात ठेवलं देवच जाणे. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ हा माझ्या नंदिनीताईचा मनाचा मोठेपणा आहे, माझ्या नंदिनी ताईसारखं कोणी वागूच शकत नाही, तिला माणसांची कदर आहे, ती माणसांना जपते. आणि खरं सांगायचं तर नंदिनीताई तिच्या कुटुंबासाठी काहीही करू शकते. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, हे बघ नंदिनी, मी तू देतेस ती शिक्षा भोगतेय ना, मग सारखं सारखं टोमणे मारायची गरजच काय? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, वसुआत्या तुम्ही जे केलंयत ना ते चुकीचं केलंयत आणि त्यासाठी तुम्हाला शिक्षाही मिळणारच आणि त्यासाठी मी तुम्हाला अजिबात अजिबात माफ करणार नाही. त्यावेळेला जीवा बोलतो, पटापट लादी पुसून घ्यायची. तेव्हा वसुआत्या बोलते, जीवा तुला तर माहितीच आहे मला कंबरदुखीचा त्रास आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, अजिबात नाही, ही तुझी नाटकं आहेत ना ती तुझ्याजवळ ठेव, दुखली तरी चालेल तुझी कंबर, आपण डॉक्टरांना बोलू, पण तू काम करायचंस. हे ऐकताच रम्या बोलते, जीवा अरे काय चाललंय काय तुझं? तेवढ्या तिथे विक्रम आणि मानिनी आलेले असतात. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, मामा अरे बघ ना, आईला कंबरदुखीचा त्रास आहे पण जीवा तिला लादी पुसायला लावतो. त्यावेळेला विक्रम जीवाला बोलतो, हो अगदी बरोबर केलंस तू, काही चुकीचं केलं नाहीस. खरं सांगायचं तर या माणसांना असाच धडा शिकवला पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. प्लीज प्लीज लवकरात लवकर हिला लादी वगैरे घरातली पुसायला सांग.
तेव्हा मात्र मोठ्यानी वसुआत्या बोलते, रम्या थांब, माझ्या भावाची इच्छा आहे ना तर मी पूर्ण करेनच, तुला काळजी करायची गरज नाही. आणि खरं सांगायचं तर विक्रम, तू या मुलांच्या सांगण्यावरून माझ्याशी ज्या पद्धतीने वागतोस ना ती पद्धत चुकीची आहे. विक्रम, अरे जरा तरी माझ्या मनाचा विचार कर. तेव्हा लगेच विक्रम बोलतो, अजिबात नाही, मला तुझ्या मनाचा विचार करायचाच नाही आहे. खरं सांगायचं तर स्वतःचं तोंड घे आणि इथनं निघून जा, पण ते तुला जमणार नाही, कारण तू या घरातच राहणार आणि या घरात राहून तू आमच्यावरती आघात करत राहणार, मला माहिती आहे. पण कितीही काही झालं ना तरी हा विक्रम हादरणार नाही हा, हा विक्रम तुला पुरून उरेल. तेव्हा मात्र रम्या बोलते, मामा असं काहीच नाही. <clears throat> मामा अरे तू असा विचारच का करतोस? मामा खरं सांगायचं तर तू असा विचार करण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेव मामा, कितीही काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत. मामा प्लीज या सर्व गोष्टींचा विचार कर आणि प्लीज शांत राहा. तेव्हा मात्र विक्रमादित्य खूपच चिडलेले असतात. विक्रमादित्य रम्याला बोलतात, रम्या तू तर काही बोलूच नको, उगाच तोंडातून काही शब्द काढू नको जेणेकरून माझा राग बळावेल. तेव्हा लगेच रम्या बोलते, मामा तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय, मान्य आहे आई चुकली, पण तुम्ही असं नाही वागू शकत. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, रम्या जाऊ देत ना, माझ्या भावाची सुद्धा इच्छा आहे ना, तर मी या नंदिनीच्या म्हणण्याप्रमाणे वागेन म्हणजे वागेन. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची विक्रम, मी कधीच विसरणार नाही की तू माझ्याशी असं वागलास. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वसुआत्याशी जीवा जे काही वागतोय ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.